तमदलगे बसवान खिंडीतील खुनाचा उलगडा करत पोलिसांनी सहा आरोपींना घेतलं ताब्यात. सख्ख्या भावानेच सहा लाखांची सुपारी देऊन खून केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. तमदलगे बसवान खिंडीतील खुनाचा उलगडा करत पोलिसांनी सहा आरोपींना ताब्यात घेत सख्ख्या भावाने सहा लाखाची सुपारी देऊन खून केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मंगळवार दिनांक सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी बसवान खिंडीत असलेल्या डोंगरात निम शिरगाव तालुका शिरोळ येथील अविनाश उर्फ दीपक ओमगोंडा पाटील याचा अज्ञात इसमाने अज्ञात कारणासाठी अज्ञात शस्त्राने खून केला असल्याबाबतचा गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि या दाखल गुन्ह्याच्या अनुषंगाने तपासकामी जयसिंगपूर पोलीस ठाण्याकडील दोन स्थानिक गुन्हे शाखेकडील तीन पथके अशी पाच पथके तयार करून सदर दाखल गुन्ह्याचा तपास करत C C T V footage आणि तांत्रिक माहिती घेत असताना स्थानिक गुन्हे शाखा आणि जयसिंगपूर पोलीस ठाण्याकडील तपास पथकास चौकशी दरम्यान भाऊ जीनगोंडा ओमगोंडा पाटील याच्यावर संशय आल्याने त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने सखोल चौकशी केली असता प्रथम त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्याच्याकडे कौशल्यपूर्ण तपास केला असता त्याने सख्खा भाऊ अविनाश उर्फ दीपक ओमगोंडा पाटील हा रोज दारू पिऊन घरी भांडण करून त्यांच्या मुलांना पत्नीला मारहाण करीत असल्याने त्याच्या या कृत्याला कंटाळून त्याने आपला मित्र मोहन प्रकाश पाटील यास भाऊ अविनाश हा घरी खूप त्रास देत असल्याने त्याचा काटा काढण्याचा विचार आहे असं सांगितलं. त्यानंतर मित्र मोहन प्रकाश पाटील यांनी ओळखीचे राकेश उर्फ विनोद वसंत थोरात राहणार धनगरवाडा कुंभोज रोड दानोळी यास बोलावून घेऊन अविनाश उर्फ दीपक पाटील याला ठार मारायचं आहे असं सांगितलं आणि त्यानंतर त्याच्या मित्रांनी पाळत ठेवून त्याला डोंगरात नेऊन त्याच्या डोक्यात दगड घालून त्याचा निर्घृण खून केला आहे. Bureau report, S B N Marathi, Tamadalge.